इकडे काय चिंबोऱ्या पकरा पकरी चालू आहे निस्त्या गावतान त्या बघा. हे बघ.
गवली गवली गवली, साईडवर साईडवर साईडवर.
थांब, थांब, टाकू नको. हे बघा गाईज, कशी चिंबोरी कचकी गावलेली आहे. हे देखो एक पकरा ना दादा,
दो बकरा.
दो. भिवंडीचे बोलते शहरामंदी आम्ही उभी हाव गो, बांधावरी आम्ही उभा हाव गो बांधावरी. दादानी छोट्या घुसला यो वला मंदी. ओके गाईज, बघू शकता चिंबोऱ्या. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसेच सगळे मंडळी? I hope बरे असतील. त्याच्या पहिले म्हणजे एकच प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला सगळ्यांना, माझी हेअरस्टाईल कशी दिसतं? मला माहिती आहे तुम्हाला पटली नसेल ना, मनाच पटली नाही तर काय सांगू. काल एवढी वाट लावलेली आहे, मागची केस तर एवढी डॅमेज केलेली आहेत, वाटच लागलेली आहे. स्मूथनिंग केल्या अशी वाटतच नाही. पहिल्यांदा माझा एक्सपिरियन्स असा स्मूथनिंगच्या सोबत असा झालेला आहे. एकदम थर्ड क्लास स्मूथनिंग केलेली आहे. सिरियसली सांगता काय सांगू, माझा डोक्याचा पुरा तुंतुना झालेला आहे. हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा, काय सांगू, जाऊ दे गाईज. ह्याच्यावर मी रिव्ह्यू टाकणारच आहे आज. आज बनवणार आहे रिव्ह्यू आणि टाकणार आहे, तर तुम्हाला उद्या रिव्ह्यू दिसेल आणि ही व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर बघूया, कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला गाईज. मी जाऊन दे, मला माहीतच आहे तुमच्या कमेंट मी समजू शकता कशा येणार आहेत, कारण की मलाच पटलेली नाही, माझी एवढी वाट लागलेली आहे दिमागाची. जाऊ दे, स्मूथनिंग करून पण जर केसामध्ये कोमा लागतं तर ती स्मूथनिंग किती भारी असेल असं. तर चला नाश्ता वगैरे करून घेऊया, भेटूया. ही बघा माशांची पिल्ली आणल्या वेदनी, चिंबोऱ्या खेकऱ्यात, मोठे नाही खेकऱ्यात, खेकऱ्यांची पिल्ली आणल्या आणि माशांची पिल्ली आणल्या. आणि काल खडवलीला गेलं तर चला आपण आपला काम करू.
कारली वगैरे, कारली विरली पाहिजे.
ओके गाईज, आलेलो आहे बाजारात. आता भाजी घ्यायला घेतलेली आहे. जाम गर्दी आज बाजारात. चला बघूया. मला तर एवढी लाज वाटत नाही केसांमुळे, काय सांगू. माझ्या टोपी पण गाडीनेच राहिली, लाज वाटतं मला नुसती केसांमुळे आता. ओके गाईज, आणि आलेलो आहे मस्तपैकी केसांची वाट लावून आणि गाडीला आज फाईन लावून मच्छी वगैरे घेऊन. तर चला आता जेवण करायला आलेलो आहे हॉटेलवर आणि जेवण करणार मस्तपैकी विथ हर्षल. आणि I am going to जाणार जिमला. Very nice English. तर चला जेवण करू. गाईज बघू शकता, चिकन मसाला नाही, चिकन कढाई आहे. तोंडाला आता पाणीच आलंय.
ह्याच्यात बघू शकता तुम्ही कांदा, शिमला, टोमॅटो सर्व आहे.
गाडी धुतली, सावध नाक्याला आहे आता. प्रणय बरोबर आलेलो, बोल ना.
आणि या दोन कडक भाकरी, दोन नॉर्मल भाकरी आणि घेतो आम्ही मस्त आहे की ठासून.
बोल ना, काय झालं?
यस, ओके गाईज, आणि आता जस्ट जेवण करून आलेलो आहे मस्त आणि चाललेलो आहे जिमला आता वर्कआउट करायला. तर जितेश पण वाट बघतो कधीचा, त्याला रवा केक खायचा आहे. तर चला जाऊ पहिले रवा केक घ्यायला, तर त्याला घेऊनच जाणार आहे. तर बघूया आता. ओके गाईज, आलेलो आहे आणि भेटलेले आहे परम मित्र जितेश पाटील. आणि यांनी पण माझी माझी अशी ठासलेली आहे एक घंटा, म्हणजे ते तर कुंडलीमेच लिहिलंय आपल्या.
एक घंटा.
आणि यांनी पण माझी ठासलेली आहे गाईज त्या केसांवाल्या. चोथा बनवले बोलतो चोथा. तर चला गाईज, आता रवा केक घेऊया आपण. रवा खाके बॉडी बाबा, इथं काहीतरी चावली र या बा, इचू चावली वाटतं, इचू ट्रायसेप. काम गाईज बघू शकता रवा केक. थांब रे, रवा केक दाखव इकडं.
रॉकेट बनवून बॉडी
ताजा आहे का रे? हो ताजा आहे काय रवा केक खाके बॉडी.
बॉडी बनव.
आता खुश कर. अरे हेपल्या, मी माझ्या बायकोचं बी लार नाही पुरवतावर त्याचं लार पुरवता बाबा.
चल चल.
नाही रे,
त्याला प्रेम म्हणतात, प्रेम.
हम्म मोबाईल पर असतो. चला गाईज, वर्कआउट करू मग घेऊ झोड. लाईक करा, फॉलो करा. सो हॅलो गाईज, बघू शकता आता आलेलो आहे हॉटेलवर आणि झालेला बंद करायचा वेळ आणि आम्ही चालवलो आहे दौऱ्यावर चिंबोऱ्या पकडायला. आणि दादा पण इकडे लोडिंग करत आहेत, अजून जडीबुटी बाकी आहे ती अशी.
दादाचा टॉनिक आता घशान गेलेला आहे.
हा, तर आता टॉनिक तर मारलेलाच आहे दादाने, तुम्हाला तर माहितच असेल दादा कुठला टॉनिक मारतो, रॉयल चॅलेंज. तर चला हांडी मुंडी शुंडी, एक दोन तीन चार पाच बादशाह जा रेले है. तर बघूया आज किती गवतान.
लांब लांब उभा राहणारा बादशाह.
हा लांब उभा मी कपडे संपलायला चालले गाईज, कपडे संपलायला. तर चला, पानी नहीं गिरा है बबुआ, पानी गिरेगा तो खेकड़ा नहीं मिलेगा, पानी गिरेगा तो खेकड़ा नहीं मिलता है. म्हणून जरा पाणी पडल्यावर लफडा होता, पाणी गडूल होतं, काही दिसत नाही. तर चला गाईज आता निघूया आम्ही आणि बघूया तिकडे तिकडची मजा बघण्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू करा. I love you. तर पोचलेलो इकडे गोडाऊनच्या समोर नाल्यान चालले आम्ही. गाडी पण इकडे पार्क केली. हे बघा, ह्यो गोडाऊन आहे आणि इकडे समोर या या नाला आहे मोठा असा वल आहे, नाला नाही बोलत वल, आमच्या भाषेत वल बोलतात वल, जुन्या भाषेत. आमची आगरी कोल्यांची जुनी पद्धत ती राहणार तर राहणारच, परंपरा आहे ती नाही विसरू शकत आम्ही. वलावर चालल्या. तर चला आता दाखवतो तुम्हाला. हे तिघ जण शूटर तिकडे गेल्या तिथं आणि आता इकडून गेल्या. आणि छोटा हत्ती बाळा धमाका बघू शकता, तुम्हाला दाखवता. हे बघा गाईज कसा काम आहे, बारका करता. हे बघा, याच्यान चिंबोऱ्या नाही गावल्या तर माझा नाव दुसरा.
टाकाटकमध्ये आणले बघा गाईज, किती पावर आहे बघा. येऊशे बॅटरी येऊशे, बारकी पण होतं मोठी पण होतं. हे बघा. चला कुठल्या जायचं आहे?
आलो थांबा, मी दोन भेटले.
दोन भेटले आणि दोन भेटले. अच्छा गावान गाईज, बॅटरीचे पावर बघा तुम्ही. चिंबोऱ्या काय, चिंबोऱ्यांचा बापूस बी दिसत. <laughs> हे बघा शूटर कवऱ्या भेटल्या ना दादा?
दोन भेटले, दोन.
दोन भेटल्या. बघू बॅटरी आपली पॉवरफुल आहे,
हो, एकदम फुल आहे.
पैसा वसूल आहे.
वसूल.
हे बघा दादा, ही पण पॉवरफुल आहे बॅटरी.
दोन्ही दोन झाले.
अजून तुम्हाला दादाला अजून बारक्या घेरान घेऊन दाखवता बघा कसा कचकन.
हे बघ, इथं तोंड आहे. काढू बाहेर, थांब, याला बाहेर करता. हे बघ, हे बघ.
गेला गेला गेला.
आता कुठल्या म्हणून चाललं, एकदा नजर पडली खोल खोलले.
गवली कसा काम बेकार दिसता ना तुम्हाला, खराच नजरच आहे.
थांबा रे, तुम्ही बॅटरी लिहू नका. तुम्ही पाण्यात कोणी गदली करूच नका. दरवरती
चप्पल कुठं माझी?
इथं आहे.
चिंबोऱ्याची आपण
अशी नाही चिंबोरी नाही ते, पण नजर लागते. हीच कुठे भेटली ती?
नाही खरा दादा. गाईज नजर पाहिजे, नजर तर मला तर अजूनपर्यंत एकदा पण नाही दिसली गाईज चिंबोरा.
आता कशी दिसली?
आंगडा आंगडा फांगडा आंगडा आंगडा.
फांगडा.
और पाय में ऐसा ढेपा टोचता है, पाय में ढेपा टोचता है तो काय सांगू तुमको, कवरा पाय दुखता है. ये ब, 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 ब. घुसलो असतो काहीच. ये बाबा बाबा आजच्या गावान पाय बेकार. ये ब, ये बघा काय दगरा बघा. ये ब, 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 ब. यावेळी चालताना तरी कसं चप्पल आणायला पाहिजे होती.
मी चप्पलच घातलं.
यावेळी चपला घातल्या तवाच ये फास्ट फास्ट चालताना. चिंबोरा पकडाचा काहीच कोणचा पण काम नाही. मुठे पकडण्या एवढं सोपा नाही. मुठे कसं <coughs> जागीच असतात बिलान, त्यांना दुसरी जागा नसतं. चिंबोऱ्या पाण्यात पकडायला लागतात, खायचं काम नाही.
दुःखद घटना.
काय
हे क्या हो गया इथे?
चिंबोरा पकडायचा काहीच खायचं काम नाही. तो एक छोट्याच किंग है, बहुत बेकार काम है. डायरेक्ट पानी में डाल के ऐसा हाथ डाल के वो खेकरा सॉरी चिंबोरा ऐसा निकाल के खींच के निकालता है. इकडं काय चिंबोऱ्या पकरा पकरी चालू आहे निस्त्या गवतान त्या बघा. हे बघा कचकी छोट्या किंग आहे, छोट्या किंग आहे चिंबोऱ्या पकराचा.
चाल चालूनच पाय दुखतात. चिंबोऱ्या भाई अशाच नाही भेटत का?
हे बघा किंग आहे भाई. हो दम लागले ना तो तिकडं कचाकच चिंबोऱ्या पकडतं. चला जाऊ जवळ. ओके तुम्हाला काहीच दाखवतो मी आता. इंगडा मिंगडा लिंबडा फांगडा, चिंबोरीचा फांगडा बघा बऱ्यापैकी भेटले ना दादा मस्त. थांबा का असेच. वाव चांगले आहेत.
पाच.
किती आहेत?
पाच. इथं आता सुरुवात झाली.
पाच आहेत. अजून जायचं आपल्या अड्ड्यावर, मेन मेन अड्ड्यावर जायचं गाईज अजून.
बरंच जायचंय.
देखो गाइस नाला, इसमें हम ढूंढ रहे चिंबोरा काला.
ओके गाईस, साप बघा, हे बघा साप.
हो ना, किती मोठा बघ, पुढे निघला बघ. ही बाई बारीक.
ही गाईस बारकी गवले, बच्चा आहे वह.
दिसली का?
दिसली, द्या तिकडे. दुसरी पण गावले तिकडे बघू. फात्री म्हणजे
बारकाली आवडीच मापाची.
पिली सोडल्या म्हणजे काय तिथं नाईस बापूस गावसा त्यांचा मग.
गौसल सबर करावं लागेल.
सबर का फल. ये मीठा नहीं लगता है, ये खारा लगता है और बहुत बढ़िया लगता है, भरेला लगता है ना दादा.
इथं होता. हा इकडे आहे बघ.
मासा बघा कसा बसले. हे बघा गाईस, तुम्हाला दाखवता. हे बघा, हे बघा, दिसला का? कुठे गेला? हा, हे बघा, पकडू का याला? सो ओके गाईज, आता आम्ही निघालेलो आहे अं, आमच्या आता दुसऱ्या अड्ड्यावर. एका अड्ड्यावरनं झाल्या किती गावल्या दादा एका अड्ड्यावर आपल्याला?
सहा.
सहा मोठ्या सहा आणि बारक्या दोन.
बारक्या पाच. आणि बारक्या दोन आणि मोठ्या पाच.
मोठ्या दोन, बारक्या दोन, मोठ्या बस किती झाल्या?
सात.
क्या गणित सीखते हो तुम दादा? ऐसा थोड़ी गणित को किसने भेजा था शाले में पढ़ पढ़ाईला?
कम पडा है.
ये बहुत पाखरू आ रहा है गाड़ी में, जल्दी सब काचा बीचा बंद करो, ये बहुत मच्छर आ रहा है. Okay guys, I am coming to दूसरा डेस्टिनेशन, दूसरा अड्डा. अड्डे पे अड्डा, अड्डे पे अड्डा. हम जा रहे हैं अभी देखने खड्डा, <laughs> चिंबोरी का खड्डा. उसमें देखेंगे चिंबोरी, फिर डालेंगे उसको. गौली गौली गौली, साइड वर साइड वर साइड वर.
इथं गेले कोणी टाक टाक.
गौली
हो गवली ना मग.
कसा काम.
इधर ही तो दो चीरे दिखते थे. इथं आगले ना.
इधर नहीं दो चिरा दिखा था, उधर दिखा था, आगे दिखा था.
चल.
बघू गाईज, इकडे बघू. थांब थांब थांब, टाकू नको. हे बघा गाईज, कशी चिंबोरी कचकी गावलेली आहे.
त्यांनी चड्डीनेच पकडली.
चला थांबा.
छोट्या इथे तर दिसलेलं बाबूजी इथं.
तर चला गाईज, इथं नाही दादा साप दिसला आपल्याला,
इथे एक दिसलेल ना तो बारका.
काय माहिती मग. इधर साप दिखा था हमको.
गवली.
ही बघा, ही बघा, ही बघा.
बाबा इथे मागे थांबा. तुझ्या आईला मारतात ते.
मग जसा काय लगेच गवत का नाही?
वा सोडणार नाही.
छोट्या किंग आहे सेट दादा, छोट्या किंग आहे खराच दादा. बघू
कोणी म्हणजे आईला नाही, त्या दारूचा वासच येणार.
दादा, काही पण खोटा नाही बोलायचा.
तुझा जाय हुकमी का म्हणा.
पिले तर पिले. बघू बघू, नाव झाले वाटतं. चला काही इथंच नाव झालं, तिकडे गौरव भेटतील.
हो हो हो
अजून एक गवली वाटतं. याचा नजर तरी कशी आहे?
हा, मग हिट तर नजर हिट आहे.
घाबरे पकडले.
मला तर खरंच दादा एक पण नाही दिसली, तुम्ही दाखवली तेवढी.
मला पण दिसली नाही, फक्त ती एक दिसली ना
तुम्ही बघता काय?
गवली गवली काय आता याची नजर तरी कशी आहे काय माहिती. लांडग्यासारखी नजर आहे. तुम्हारी नजर को बहुत मानना पड़ेगा.
इथल्या दाखव इथं.
इथल्या दिसताय क्या? इथल्या तो काहीच नहीं दिसताय. जब पकड़ेगा तभी दाखवेंगे. ये देखो एक पकड़ा ना दादा,
दो बकरा
दो आयला.
छोटा छोटा है.
चापो तुम, हम देखते हैं इधर से भी, हम भी तुमको थोड़ा थोड़ा मदद करते हैं चापने को,
पीछे से पाठिंबा देते थे.
पाठिंबा देते हैं पीछे से चापने को. भिवंडीचे बोलते शहरामंदी आम्ही उभी हाव गो, बांधावरी आम्ही उभं हाव गो बांधावरी. दादानी छोट्या घुसला यो वला मंदी. बरोबर आहे का गाणी? गाईच बरोबर होता का? हो, घुसला वला मंदी वला मंदी. आता दोघ जण गेल्या आणि ये चिंबोऱ्या पकराला. यो जरा चुकला. दोघ जण गेल्या आणि ये चिंबोऱ्या काय पकराला. यो बरोबर आहे ना? चिंबोऱ्या काय पकराला, चिंबोऱ्या पकराला. टाणा ना ना गवली आवरी मोठी आता चिंबोरी दाखवतो तुम्हाला लगेच कशी गवली चिंबोरी.
भेटली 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 भेटली.
चिंबोऱ्या असा मोठा कर ना भोगतीचा, तवरा पण नाही ना.
चलो यार,
हा बस. या बघा कशा गिणे चुणे चिंबोरी पकडते हे. कचा कचा हात घालून बिलांच्या यो चिंबोऱ्या काय कारी तो छोटे आमचा चिंबोऱ्या कारी तो.
छोट्याला नाव पण चिंबोऱ्यात ठेवायला लागेल.
तीन गाव तीन गावल्या ती.
दोघ जण तिकडे उभे राहून चिंबोऱ्या कारी तान.
हा छोटा माल आहे.
गाइस आज हमको एवन नहीं माल गौ रहा है. गौ रहा है मतलब मिल रहा नहीं है और बड़ा मिल रहा है.
मिल गया और एक बड़ा मिल गया.
नहीं नहीं नहीं, बड़ा नहीं मिल रहा है. थैला बाकी वजन हो रेला है. थैला आमचा दप्तर, दप्तर आणले दप्तर, गावठी दप्तर ना यो, गावठी दप्तर पाहिले गाईज.
हा
काय सांगू तुम्हाला, गावठी दप्तर टाकला, चला गोणीन टाकला, पाटी पेन्सिल आणि फोल्ड करून चला शालन नाही ना.
पहिले आम्ही असं चॅलेंज घेऊन जायचो. मग
बहुत मजा आता था.
याला झाले रेनकोट नाही, गोण्या गोण्या अशा आतमध्ये टाकून अशा या दाबून नाही.
रेनकोट नव्हता ते गोणी गोणी गाईज लय मजा ना. तू तेरे को क्या पता चलेगा रे हेपले, हम लोग को पूछ.
आणि त्याच गोण्या उलट्या करून शालेन बसाचा.
बैठने का नीचे चटई लेके जाते थे नीचे बैठने को. चटई पे जरा भी किसका पाय आला तो खचा खच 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 ठा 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 डायरेक्ट उडा घालते ते.
आला. पका पका दहा घाण दिवस काढले ना आम्ही आता. आता तुम्हाला तुमचे वापस देता ना सगळा खारी चावी.
आता सगळा भेटत आयता मोबाईल भेटले तुला एवढी मोठी पैसे चापट का? दहावी नाही अजून पास झाला ना मोबाईल दिले नापास झाला दहावी तर समजा जा बास नाही यायचा. उभा कापेल तुला उभा. काय दादा बरोबर आहे ना? उभा कापशील ना? नको कापू.
कापा कापीला टाइम आहे. ओके, गवली घेणार दादा इथं एक बोनी झाली ना इथं.
गवली नाही. मग
दिस इज जगा is very चिखलेबल जगह, चिखलेबल जगह है. हिपल्या तू मेरे को इधर दिखा ना कुछ तो, बैटरी लेके गया है, ऐसा नको करू.
कुछ नहीं इधर आजा,
अरे this place is very चिखलेबल.
कुछ नहीं चिखले विखले आजा.
ओके गाईज, आणि आता आम्ही आलेलो आहे, पोचलेलो हॉटेलवर. वाजलं तीन वाजले, लय लेट झाला गाईज, लेट झाला. बघ, पोता दाखव ना. वन साइड भरले वाटतं, वन साइड.
अख्ख्या वर देतात त्याला
हा ही वरती आहेत बघ, वरती आहे, ही वरती आहेत. आणि यो छोट्या किंग एक आपच आहे ना, फुल कसा येईल, फुल नाही येणार.
हम ना आप जे
<laughs> चला वन साइड किंग. हा दोघं किंग मॅचिंग मॅचिंग करून आल्या, दोघांच काम फिट केले. हा का चिंबोऱ्यांचा इज्जत, फुल इज्जत, फुल इज्जत, फुल प्यार डायरेक्ट. या बघा आवऱ्या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत.
हे पाणी टाक त्याला किती पाहिजे?
पाणी टाकले, पाणी टाकले दादा, पर पलतील त्या.
नाही नाही पैसे भाऊ त्या
ये इकडेच पडले दोन्ही. पाणी टाका ना त्यात दादा.
सगळ्या ना
त्याला खायला लागेल.
सगळ्या
मेले
मरणार नाही का तिला?
पांघऱ्या बिंगऱ्या तुटल्या गाईज, एवढ्या चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत, बघू शकता.
ही कांदी आहे.
ओके गाईज, बघू शकता चिंबोऱ्या. ओके गाईज, आणि बघू शकता आता या चिंबोऱ्या काढलेल्या आहेत आणि या जाणार Pranay patil vlogsच्या घरा आणि उद्या खाणार.
टीम दाखव ना, टीम
बस
किती लांब होतं?
टीम ही गाईज बघू शकता टीम.
ये देखो पैसा ढाबे में भाकर सगळं है.
आणि जेवायला अंडी बनवली आता, आणि जेवायला अंडी बनवले मस्तपैकी, ती आता
असं भाकर फुगले बघ.
ये देखो न्यू मानसी का कमाल.
जेवता. आणि छोट्या भाई इकडं भाकरी गोजायला बी लागले, म्हणजे गरम करायला बी लागले. गरम आहे छोट्या ती, निघत ताप बंद केले मी गॅस तिचा. सो ओके गायज, आलेलो आहे घरी. आता बघू शकता तुम्ही चिंबोऱ्या कशा आणलेल्या आहेत. हे बघा याच्यामध्ये आणलेले आहेत आणि त्यांना पण टाकलेलं आहे. आता मी खायला दुर्वा आणि यांना खाणार आम्ही उद्या परवा. काय भारी रायमिंग कर जुलतान गाईज माझं. यांना टाकलेलं आहे दुर्वा आणि यांना मग आम्ही खाणार उद्या परवा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर गाईज व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लाईक करायला विसरूच नका गाईज. फिर मिलेंगे ब्रेक के बाद, तोपर्यंत तुम्ही घ्या तुमची काळजी.